मी आज बनवले आहे ही राजगिऱ्याची भाजी. बघू शकता किती मस्त झालेली आहे, चवीला तर अप्रतिम लागते ही भाजी. आणि मी माझ्या पद्धतीने करून दाखवलेली आहे ही भाजी. तर तुम्हाला दाखवते मी कशी बनवायची ते, तर चला बघूया. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर मी आज राजगिऱ्याची सुकी भाजी बनवून दाखवणार आहे. मोठ्या पानाचा एक राजगिरा येतो, त्याची भाजी बनवणार आहे मी. आता मी निवडून मतलब नीट करून स्वच्छ धुवून घेतली आहे भाजी आणि कट करून पण घेतलेली आहे. आता ह्याच्यासाठी आपल्याला लागते साहित्य बघूया काय काय. तर आता त्याच्यासाठी मी ही कांदा एक कट करून घेतला आहे. ही एक पाच ते सहा लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत मी, अशा चिरून घेतलेले आहेत. लसूण थोडा जास्तच वापरायचा. आणि हिरवी मिरची मी मोठी कट करून घेतल्या, म्हणजे खाताना मुलांना पण काढता यावी त्याच्यासाठी मी मोठे साईजमध्ये कट करून घेतल्या. आणि हे शेंगदाणे आहेत भाजलेले, आपल्याला मिक्सरमधून बारीक करायचे नाहीत, हे कुटून घ्यायचे आहेत आपल्याला शेंगदाणे. आणि हे आहे नमक आणि अजून हळद एक लागणार आहे आपल्याला. आता मी कढई घेतल्या, आता आपण भाजी फोडणी देऊया. त्याच्यामध्ये मी तेल घालून घेतले. आता सगळ्यात आधी आपण कांदा घालून घेऊया कढईमध्ये. कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा. आता कांदा आपला भाजत आला की ह्याच्यामध्ये आपल्याला लसूण आणि हिरवी मिरची घालून घ्यायची. आता मी लसूण आणि हिरवी मिरची घालून घेते. हे पण भाजून घ्यायचं आता आपण व्यवस्थित तेलामध्ये. आता आपलं ही लसूण हिरवी मिरची पण भाजून झाल्या. आता ह्याच्यामध्ये हळद घालून घ्यायची थोडी. आता मी हळद घालून घेतली. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं. जास्त काही साहित्य नाही टाकायचं ह्याच्यामध्ये, गरम मसाले वगैरे. अशा साध्या पद्धतीनेच केल्यावर छान लागते भाजी ही. आता ह्याच्यामध्ये आपल्याला भाजी घालून घ्यायची. आता घालताना जर जास्त दिसली तर शिजून कमीच होते ही भाजी. व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायचं. आपलं जे कांदा हे सगळं लागलं पाहिजे आपल्या भाजीला, मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित.
आता ह्याच्यामध्ये आपल्याला आता मिक्स करून घेतल्या भाजी. आता ह्याच्यामध्ये नमक घालून घ्यायचं. नमक घालताना थोडंच घालायचं, जास्त घालायचं नाही, कारण की शिजून पण भाजी कमी होती. आता ही राजगिरा आहे, थोडा शिजायला टाईम लागेल, त्याच्यामुळे मी नमक थोडंसं ल लवकर घालून घेतले याच्यामध्ये. आता ह्याचं ताट झाकून आता ही भाजी मी वाफलायला ठेवते, म्हणजे शिजायला ठेवते. आता आपली भाजी शिजल्या का बघूया. मी मधून एक दोन वेळा चेक करून घेतलं होतं. तर आता आपली भाजी शिजलेली आहे. तर भाजी थोडी निबारा होती, त्याच्यामुळे मी पहिल्यांदा नमक घालून घेतलं होतं. भाजी जर कोवळी असली तर नंतर नमक घालायचं. तर आता ह्याच्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट करून घेतलं होतं, असं मोठंच असं कुटून घेतलंय, ते घालून घेते आणि आता ह्याला मिक्स करून घ्यायचं. निबारा असली मग पाणी नाही वापरायचं, फक्त जेव्हा आपण भाजी फोडणी टाकतो ना त्या टायमालाच आपण नमक वापरायचं, म्हणजे त्या त्याच्यामध्ये आपली भाजी शिजून जाते. तर आता तुम्हाला भाजी शिजल्या का दाखवते मी. तर आपली भाजी बघू शकता शिजलेली आहे, शिजले. आता ह्याला मी काढून घेते. शेंगदाणे टाकलेत त्याच्यामुळं थोडीशी वाफ देऊन घ्यायला लागेल ह्याला ह्या भाजीला. आता शेंगदाणे टाकला मी वाफ देऊन घेतले भाजीला. तर बघू शकता मस्त झाल्या भाजी आपली ही, आणि खूप छान लागते भाजी ही पण खायला राजगिऱ्याची. तर तुम्हाला राजगिऱ्याच्या भाजीची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही पण एकदा बनवून मला रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. एकदा अशा पद्धतीने तुम्ही नक्की बनवून पण बघा. लाईक, शेअर आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.